सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
चला मग मित्रांनो, पाहूया झटपट असं चिकन फ्राय कसं बनवायचं ते. त्याच्यासाठी लागणार आहे धुवून साफ केलेलं चिकन, त्याचसोबत आलं लसणाची पेस्ट, मीठ, लाल तिखट, हळद, तेल आणि फोडणीसाठी जिरं. सर्वप्रथम आपण एक कढई तापायला ठेवूया. कढई तापली आहे. आता आपण त्यात टाकूया तेल. तेल हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पहा, आपलं तेलसुद्धा तापून झालं आहे. आता आपण त्यात जिऱ्याची फोडणी घालून घेऊया. आपलं जिरं व्यवस्थित तडतडल्यावर आपण त्यात घालूया आलं लसणाची पेस्ट, त्याचसोबत चवीनुसार मीठ आणि आलं लसणाची पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घेऊया. पहा, आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे. आता आपण त्यात टाकूया लाल तिखट आणि हळद. लगेच ते तेलात परतून झाल्या झाल्या त्यात आपण टाकूया धुवून साफ केलेलं चिकन. आता हे चिकन त्या तेलात व्यवस्थित असं परतून घेऊया. आपण आता झाकण ठेवूया आणि चिकन शिजेपर्यंत व्यवस्थित असं त्याला शिजवून घेऊया. मध्ये मध्ये एकदा दोनदा झाकण काढून नीट असं परतून घ्यायचं, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि पूर्णपणे शिजेपर्यंत चिकन शिजू देऊया. पहा, आपलं चिकन शिजून तयार आहे. तेलसुद्धा सेपरेट झालं आहे, म्हणजे चिकन तयार आहे सर्व करायला. चला मग झटपट असं हे चिकन फ्राय आपण सर्व करूया.
कधी कधी सगळं काही चिरत राहायचं, वाटप करून चिकन बनवायचा खूप कंटाळा येतो. कधी कधी असं वाटतं की झटपट असं काहीतरी झालं पाहिजे जे चपाती किंवा भाताबरोबर सुरेख लागेल. जर खरंच तुम्हाला कधी झटपट असं चिकन फ्राय खायचं असेल तर नक्की हे करून पहा आणि आम्हाला कळवा कसं झालं आहे. तयार आहे आपलं झटपट चिकन फ्राय. नक्की करा आणि आम्हाला कळवा कसं झालं आहे ते.